सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. राष्ट्रीय चिन्ह अशोक चक्राचा अपमान करणाऱ्या दैनिक दिव्य मराठी या वृत्तपत्राचा आम्ही निषेध करतो आणि तात्काळ या संपादकावर या ठिकाणी गुन्हे दाखल करावे अशी मागणी करतो. पंधरा ऑगस्टला दैनिक दिव्य मराठीच्या पहिल्या पेजवर त्या ठिकाणी काल्पनिक देवीच्या पायाखाली राष्ट्रीय चिन्ह अशोक चक्र त्या देवीच्या पायाखाली त्या ठिकाणी लावण्यात आलं. हे अतिशय निंदनीय घटना देशात पंधरा ऑगस्टला घडली आणि या काल्पनिक देवीच्या पायाखाली राष्ट्रीय चिन्ह अशोक चक्र त्या ठिकाणी या संपादकांनी त्या ठिकाणी लावले. या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि तात्काळ या संपादकावर गुन्हे दाखल करावे अशी मागणी करतो. राष्ट्रीय अशोक चक्र हे कुठल्याही काल्पनिक देवी देवतानं निर्माण केलेलं नाही, तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ध्वज समितीनं बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला हे अशोक चक्र या तिरंग्यावर निर्माण केलं. आणि हे अशोक चक्र कुठल्याही काल्पनिक देवी देवतामुळे किंवा कोणत्याही धर्मामुळे निर्माण झालेलं नाही. हा देश स्वतंत्र झाला तर हा देश कुठल्या एका जाती धर्मामुळे स्वतंत्र झाला नाही. याची पार्श्वभूमी अठराशे सत्तावन्नचा हा क्रांतीचा लढा, हा क्रांतीचा उठाव, याचा याची पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. अनेक क्रांतिकाऱ्यांनी या देशासाठी आहुती दिली, आपले प्राण दिले, आपली कुर्बानी दिली, तेव्हा तेव्हा कुठे हा देश स्वतंत्र झाला. आणि स्वतंत्र झाल्यानंतर या देशाचं एक ध्वज असला पाहिजे आणि त्या ध्वजावर हा हा ध्वज त्या ठिकाणी निर्माण करण्यात आला आणि त्या ध्वजावर हे अशोक चक्र निर्माण करण्यात आलं. हे अशोक चक्र सम्राट अशोकांनी साचीवर निर्माण केलं आणि हे अशोक चक्र बौद्ध धम्माचं प्रतीक आहे. म्हणून सम्राट अशोकांनी साचीवर हे पहिली निर्मिती केली आणि साचीवरचं हे अशोक चक्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ध्वज समितीनं बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला घेतलं. मग या देवीचा आणि काल्पनिक देवताचा अशोक चक्राशी काय संबंध? आणि तुम्ही त्या देवीच्या पायाखाली कसं काय अशोक चक्र लावलं? हा खोडसळपणा तात्काळ थांबला पाहिजे. हा देश भारत माता नाही तर हा राष्ट्र आहे, हे लक्षात असलं पाहिजे. भारत माता मग बाप कोण, मावशी कोण, काका कोण?
हे असले विचार या ठिकाणी करणं बंद करा. भारत हा एक राष्ट्र आहे आणि या देशाला आज भारत माता म्हटल्या जाते. अरे तुम्ही भारत माता जर म्हणत असाल तर बाप संविधान आहे हे लक्षात घ्या. आणि त्या संविधानानंच हे अशोक चक्र या ठिकाणी निर्माण केलं. चौथा स्तंभ लोकशाहीचा असणारा हा वृत्तपत्र जरी नालायक असेल तर तात्काळ याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल एकोणीस मध्ये या वृत्तपत्राला स्वतंत्र दिलं. मग तुम्ही काही या ठिकाणी देशाच्या बद्दल तुम्ही त्या ठिकाणी देशाचा अपमान करसान, राष्ट्रीय ध्वजा ध्वजाचा अपमान करसान, राष्ट्रीय प्रतीकाचा अपमान करसान, हे कदापही आम्ही सब खपून घेणार नाही. तात्काळ या संपादकावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे मागणी करतो आणि या संपादकांनी माफी मागितली पाहिजे हे आम्ही सर्व महाराष्ट्राच्या आंबेडकरी जनतेच्या वतीनं आम्ही मागणी करतो आणि या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं निषेध करतो. अशोक चक्र हे या देशाचा प्रतीक आहे आणि देशाचा प्रतीक राहील. कोणत्याही काल्पनिक देवी देवतामुळे हे अशोक चक्र निर्माण झाले नाही हे लक्षात घ्या. अशोक चक्र हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. तुम्ही कितीही खोडसळपणा करा तरी तुमचा खोडसळपणा आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय, मूठमाती दिल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.